So hello guys, welcome to my new blog. आता आम्ही चाललो आहे गणपतीपुळेला. मी भक्ती निवासकडे चाललो आहे जरा रूममध्ये थोडा फ्रेश वगैरे होऊ, मग नंतर बीचवर जाऊ गणपतीच्या पाया पडायला. पुढे कंटिन्यू करू. हे बघा, आम्ही इथून चालत जातो प्राचीन कोकण. गाईज, आता आम्ही चाललोय मंदिराकडे. हा मंदिराकडे रस्ता असतो, जातो हा रस्ता. इथं हॉटेल आहे श्री गणेश कृपा रेसिडेन्सी. गाईज, आता मी ह्याच्यासोबत आलो आहे. हा बघा, तो ब्लॉगमध्ये लास्ट बघायला. हो, इथं किती चांगले चांगले हॉटेल आहेत, रेस्टॉरंट. गाईज, आता मी पोचलो आहे गणपतीपुळे मंदिराच्या जवळ. तेव्हा गाईज, गर्दी बघा किती जाम गर्दी आहे. तेव्हा गाईज, आज तर एवढीच गर्दी आहे. आम्ही पण लाईनमध्ये आहे, दर्शन भेटेल आम्हाला आज. दर्शन वगैरे झाल्यावरती मी पुढे कंटिन्यू दाखवतो तुम्हाला. गाईज, आता पोचलो मी गणपतीपुळे मंदिर आहे बघा.
गाईज, हे बघ, गणपतीपुळेला आज जास्त गर्दी नाही आहे.
गर्दीच आहे रे.
एवढी पण गर्दी नाही आहे. कसा नजारा आहे का गाईज, बघा कसा नजारा दिसतोय. आता मी गणपतीपुळेवरून आलोय, आता चिपळूणला उतरलोय. आता चिपळूणवरून मी घरी जाईन. तुम्हाला चिपळूणचं स्टेशन दाखवतो मी. हे बघा चिपळूण.
सावली दाखव ना आपल्या दोघांची. This is the life time.
काय बोलते सिद्धू? This is the काय?
लाईफ टाइम ही सावली राहणार.
कभी साथ नहीं छोड़ेंगे क्या?
इथं पण लॉकडाऊन आली. कन्स्ट्रक्शन करून.
बघा, आम्ही आता चालत चाललोय जरा बस स्टँडवरती चिपळूणच्या.
फरशीवरती.
फरशीवरती चाललोय चिपळूण. काय बोलतोय?
ती टाकी काय एवढं उंचावरती हे केलं?
काय माहित.
काय रिझन असेल? जा त्यांना विचारून ये.
आता त्यांनाच माहिती आहे रिझन काय आहे काय नाही ते.
जा विचारून ये. ती म्हणते तर त्या टाकीसाठी वेगळाच हे बनवलं, टावर बनवलं.
ओ देखो गाइस.
ये देखो गाइस, ये चालू है. आणि इधर क्रिश्चियन लोग, हिंदी सब इधर आ गए, मुस्लिम आ गए, चर्च ये आ गए, सब आ गए. आणि इतने अच्छे स्पॉट पे.
हाँ ना, ये देख नारळ देख कितना है बड़ा.